वळूयात पुढच्या बातमीकडे. उसतोड महिलांच्या गर्भपिशव्या काढल्याप्रकरणी माहिती अर्धसत्य आणि दिशाभूल करणारी आहे. भाजप आमदार चित्रा वाघ यांनी दावा केलाय. महिलेला गंभीर त्रास असल्यास गर्भपिशवी काढतात, शस्त्रक्रिया वैद्यकीय कारणांमुळे वेगवेगळ्या वर्षामध्ये होते, असंही चित्रा वाघ यांचं म्हणणं आहे.
नाही, गर्भपिशवी काढू शकत नाहीच. जर कुठल्या महिलेला गर्भपिशवीच्या संबंधित काही गंभीर त्रास असेल, फक्त तेव्हाच, तेही बीड जिल्हा शल्यचिकित्सकांची परवानगी घेऊन, मान्यता घेऊन, तिची तपासणी करून खरंच ती गर्भपिशवी काढण्याची गरज आहे का, तरच ही शस्त्रक्रिया केली जाते. या शस्त्रक्रिया वैद्यकीय कारणांमुळे वेगवेगळ्या वर्षात झालेल्या आहेत. म्हणजे 2019 पासून तर बीड शल्यचिकित्सकांच्या अधिकृत तपासणीनंतर परवानगीशिवाय अशा शस्त्रक्रिया झाल्याच नाहीत. 267 महिला मजुरांची गर्भाशयाची शस्त्रक्रिया ही 2019 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये शल्यचिकित्सकांच्या पूर्वपरवानगीने, तिच्या तपासणीने, तिला गरज आहे म्हणून, आणि उर्वरित 576 महिला मजुरांची गर्भाशयाची शस्त्रक्रिया ही 2019 पूर्वीच झालेल्या आहेत.